लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात येणाऱ्या सामुदायिक विवाह सोहळ्याची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या पत्रकार परिषदेमध्ये Congress चे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाबाबत सुरू असलेल्या चर्चेबाबत आमदार देशमुख यांना प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येकानं भाजपमध्ये यावं असं उपरोधिक विधान केलंय. सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीनं भारतीय जनता पक्षात यावं, भारतीय जनता पक्षात यावं, त्यांना काही असलं तरी त्याला आपण ड्रायक्लिनरमध्ये टाकून स्वच्छ करू आणि संपूर्ण सोलापूर जिल्हा भाजपमय करण्याचा आम्ही प्रयत्न करू, असं उपरोधिक विधान माजी सहकार मंत्री देशमुख यांनी केलंय. माजी आमदार मानेंच्या भाजप प्रवेशाबाबत सुरू असलेल्या चर्चेवर देशमुख यांनी हे भाष्य केलंय. तर
करायच्या भानगडीत जात नाही, तुम्हाला तर हयात माहिती आहे. हां, कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा विषय असतो, त्याची त्याच्या महत्वाकांक्षा असतात. पण मला असं वाटतं की मी तर माझ्या माझ्या परीनं डेव्हलपमेंटचं काम करतोय आणि पुढच्या काळात सुद्धा विकासावरच माझा भर असणार आहे.
कोण आलं कोण गेलं त्याचं काय घेणं घेणं.
कोण आलं काय आणि गेलं काय, चालत असते काय.
माजी आमदार मानेंच्या भाजप प्रवेशाबाबत सुरू असलेल्या चर्चेवर देशमुख यांनी हे भाष्य केलंय. दरम्यान माजी आमदार दिलीप माने हे आमदार सुभाष देशमुख यांच्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील पारंपरिक राजकीय विरोधक आहेत. दिलीप माने दक्षिण सोलापूरमधील दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेचे पाटील त्यांचा पराभव करून ते निवडून आले होते. तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सुभाष देशमुख यांनी माने यांचा पराभव केला होता. तेव्हापासून ते एकमेकांच्या कट्टर राजकीय विरोधक म्हणून ओळखले जातात. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्येही माजी आमदार दिलीप माने आणि Congress चे सुरेश हसापुरे यांच्याशी युती करण्यात सुभाष देशमुख यांचा विरोध होता. मात्र अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार माने आणि हसापुरे यांच्याशी युती करून बाजार समितीची निवडणूक लढवली होती. त्याला भाजपचे सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी एकत्र येऊन विरोध केला होता. यामुळे माने आणि देशमुख यांच्यात राजकीय संघर्षाची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे देशमुख यांच्या विधानाला विशेष महत्त्व आहे.